कारवाई होईल असं वाटत नाही आणि आमचा तुळजापूरकरांचा या दोन्ही अधिकाऱ्यावरती विश्वास नाही. म्हणून ही जी चौकशी आहे या ड्रगची अतिशय सक्षम अशा यंत्रणेकडे गेली पाहिजे.
परिस्थिती अशी आहे की आज Tuljapur शहरामधले अडीच हजार घरं उद्ध्वस्त झालेत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटच आहे.
म्हणजे अवैध धंदे सुरू झालेत, लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार पोलीस प्रशासन आहे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी असं आमच्या शहरवासीतर्फे आजच्या बैठकीत ठरलेलं आहे.
विथ प्रूफ D Y S P साहेबांना व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे, तरीसुद्धा त्यांच्यावर एकही प्रतिक्रिया डी वाय एस पी साहेबांनी दिलेली नाही. म्हणजे याचा अर्थ असाच होतो की त्यांच्या निगराणीखाली हे सर्व चालू आहे.
तुळजाभवानी देवीच्या तुळजापुरात ड्रग्ज तस्करी समोर आलेली आणि त्यानंतर आता तुळजापूरकर एकवटलेले आहेत. त्यांनी ह्या ड्रग तस्करी विरोधात एक लढा उभारण्याचं ठरवलं. नेमकं काय ठरवलंय? तुळजापूरमध्ये ड्रग्ज सापडल्यानंतर तुम्ही एक बैठक घेतली, नेमकं ह्या बैठकीत काय ठरलंय, काय परिस्थिती?
ह्या बैठकीत असं ठरलं की ह्याच्या जिम्मेदार स्थानिक पी आय व डी एस पी साहेब हे जिम्मेदार आहेत. कारण त्यांना आम्ही वारंवार ह्या गोष्टी आम्हाला माहीत होतं, Tuljapur ड्रग्स येतो ह्याच्याबद्दल आम्ही त्यांना कल्पना दिली होती. त्यांनी कुठल्याच ह्या गोष्टीत लक्ष न घालता ही परवाची जी रेड झालेली आहे हे जिल्ह्याचे टीमनं व तामिळनाडूच्या ग्रामीण पोलीस स्टेशननी ही रेड घातलेली आहे. तर प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो मी. पण इथल्या स्थानिकाला एवढं माहीत असताना सुद्धा त्यांनी कधी कारवाई केली नाही. कुठेतरी ह्यामध्ये गोलमाल आहे. तर आम्ही तात्काळ ह्या दोघांना इथून निलंबित करून पाठवून द्यावे असे आम्ही पालकमंत्र्याला निवेदन करणार आहेत.
तुळजापूरमध्ये ड्रग्जचा विळखा किती पसरलाय, खाली किती खोलवर हे रुजलंय, काय माहिती आहे?
गेली दोन वर्षापासून Tuljapur शहरामध्ये ड्रगचं मोठ्या प्रमाणावरती विक्री आणि खरेदी केली जाते. जवळजवळ दीड ते दोन हजारपर्यंत याच्यामध्ये तरुण अडकलेले आहेत आणि या दीड ते दोन हजार तरुणांचं भविष्य जे आहे अतिशय अंधारात गेलेलं आहे. आणि हा सर्व प्रकार जो आहे तो तुळजापुरामधील जे प पोलीसचे जे प प्रमुख दोन अधिकारी आहेत त्या त्यांना पूर्ण माहीत आहे आणि आमच्या येथील काही कार्यकर्त्यांनी त्यांना नावानिशी वेळोवेळी सांगितलं आहे की हे लोक असं करतात, ड्रग येतं करतं, नावं हे सांगितले केलेले असतानासुद्धा या दोन्हीही प पोलीस अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचा याच्यावरती कारवाई केलेली नाही. आणि आता जे ड्रग सापडलेलं आहे, जे पकडलेले आहेत आणि या दोन्ही अधिकाऱ्याकडून कसल्याही प्रकारची कारवाई होईल असं वाटत नाही आणि आमचा तुळजापूरकरांचा या दोन्ही अधिकाऱ्यावरती विश्वास नाही. म्हणून ही जी चौकशी आहे या ड्रगची अतिशय सक्षम अशा यंत्रणेकडे गेली पाहिजे व यातले जे मूळ आरोपी आहेत ते पकडले गेले पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये Maharashtra शासनानं प्रशासनानं या दोन्हीही भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली झाली केली पाहिजे.
पोलिसांनी कारवाई केली, या कारवाईमध्ये तुम्ही समाधानी नाही आहेत का? किती विळखा आहे?
समाधानी नाही म्हणजे परिस्थिती अशी आहे की आज Tuljapur शहरामधले अडीच हजार घरं उद्ध्वस्त झालेत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटच आहे. जवळपास गेले दोन तीन वर्षापासून चालू आहे कार्यक्रम.
दोन तीन वर्षापासून विळखा घातला असा अनेक जण आरोप करताय. काय तुळजापूरमध्ये परिस्थिती बदलली? अगोदरचं Tuljapur, आताचं Tuljapur कसा बदल आहे?
अगोदरच्या तुळजापूरमध्ये जे भाविक भक्त श्रद्धेनं येतात तो श्रद्धा आज बदलण्याची परिस्थिती वेळ ये येत आहे. त्यासाठी हा जो प्रकार आहे ड्रग्सचा हा पूर्णपणे बंद झाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही आज इथं बैठक घेऊन आज आम्ही सगळ्यांनी अशी शपथ घेतली आहे की ह्यापुढे तुळजापूरमध्ये अवैध धंदे हे बंद झाले पाहिजेत, बंद आम्ही बंद करणार आहेत, ह्यापुढे होऊ देणार नाहीत. आणि त्याचबरोबर या या प्रशासनाने ह्या ड्रग्सचा आणखीन खोलवर पूर्ण तपास करून त्वरित ह्याच्यावर कारवाई करावी, ह्याच्यावर सी बी आय चौकशी प्र अशा प्रकारचे अधिकारी इथं नेमून हा प्रकार पूर्ण देशातूनच समूळ उच्चाटन ह्याचं करावं, आज आम्ही असं आपल्याला आवाहन करतो.
बैठक झाली आहे, सगळ्यांचा रोष पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून ड्रग्जचं प्रकरण असल्याचंही बोललं जातंय. पोलिसांकडे कधी गेला नाहीत का तुम्ही? पोलीस प्रशासनावर एवढा रोष काय?
ह्या सर्व गोष्टीला जबाबदार पोलीस प्रशासन आहे. पी आय साहेब आणि डी वाय एस पी साहेब ह्यांच्याशी हे निगडीत विषय आहे आणि त्याच्यावर त्यांचं कंट्रोलिंग पाहिजे. त्यांचं कंट्रोलिंग नसल्यामुळे शहरामध्ये चोऱ्या, अवैध धंदे म्हणजे वेश्या व्यवसायापासून ह्या तुळजापुरात म्हणजे अवैध धंदे सुरू झालेत. लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार पोलीस प्रशासन आहे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी असं आमच्या शहरवासीतर्फे आजच्या बैठकीत ठरलेलं आहे. आणि जर काही हे नाही झालं तर जनआंदोलन आम्ही उभा करणार.
अनेक आरोप केले जात आहेत, पोलीस प्रशासनाला जबाबदार धरलं जात आहे. काय तुमच्या तुमची निरीक्षणं आहेत? पोलीस प्रशासनाकडे तुम्ही दाद मागितली होती का? हा विषय कानावर घातला होता?
आज आमच्या हे पुजारी मंडळाच्या ऑफिसमध्ये तिन्ही पुजारी मंडळ एकत्र येऊन एक जिम्मेदार पदाधिकारी आहेत सर्व पुजारी मंडळाच्या ह्याच्यातील. माझं एकच म्हणणं आहे पोलीस प्रशासनाला, आज तुळजापूरसारखं एक पवित्र तीर्थक्षेत्र असताना आज एवढे दोन नंबरचे व्यवसाय बोकाळलेले आहेत, ह्याला जिम्मेदार कोण आहे? फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन आहे. आज एवढं आम्ही बोलतोय, एवढं सांगतोय, आज ड्रग्सचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, मागच्या दोन वर्षापासून हे चालू आहे आणि माहीत आहे पोलीस प्रशासनाला, तरीसुद्धा पोलीस प्रशासनानं आत्तापर्यंत एकाही जणावर कारवाई केली नाही. आत्ताच आमचे सहकारी म्हणले की मी with proof D Y S P साहेबांना व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे, तरीसुद्धा त्यांच्यावर एकही प्रतिक्रिया डी वाय एस पी साहेबांनी दिलेली नाही. म्हणजे याचा अर्थ असाच होतो की त्यांच्या निगराणीखाली हे सर्व चालू आहे. पण मी पोलीस प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो, जर आम्ही कायद्याचे आदर करणारे माणसं आहेत, तिथे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, कायद्याचा आम्ही पूर्णपणे आदर करतो, पण हा विषय आमच्या पुढच्या भविष्याचा आहे, आमच्या पुढच्या पिढीचा आहे. जर तुमच्याकडून होत नसेल तर शेवटी आम्हाला आमची पिढी वाचवण्यासाठी कायदा हातात घ्यावा लागेल आणि ती वेळ कृपा करून आमच्यावर आणू नका. आणि ह्यातल्या स्थानिक आमदारांना, खासदारांना, मुख्यमंत्र्यांना मी हात जोडून एक कळकळीची विनंती करतो की इथून पुढे जे काय अधिकारी तुम्ही ह्या तीर्थक्षेत्र ठिकाणी पाठवणार आहात किंवा राज्यातलं कुठलंही तीर्थक्षेत्र असेल, जे आपण देवाला आपण एखाद्या घरात राहतो त्या घरामध्ये एक देवघर असतं, तसं ह्या Maharashtra चं देवघर म्हणजे हे Tuljapur आहे. आणि ह्या पवित्र ठिकाणी जे काय तुम्ही आधारी अधिकारी पाठवणार आहात ते कुणाच्याही शिफारशीवर शिफारशीवर बिलकुल येऊ नयेत. ते अधिकारी हे स्वच्छ चारित्र्याचे आणि कडक शिस्तीचे असावेत, जेणेकरून ह्या Tuljapur चं नाव लौकिक हे निवळ केवळ Maharashtra तच नाही तर ह्या देशामध्ये ह्या Tuljapur तीर्थक्षेत्रांना नाव लौकिक मिळवलं पाहिजे आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला आपण एक पवित्र तीर्थ ठिकाणी आलेलो आहेत याचं समाधान मिळालं पाहिजे.
तुळजापूरकर एक म्हणून काय भावना आहेत? अधिकारी सक्षम असावे अशी मागणी होतीये, पोलिसांवर रोष होतोय, देशभरातून भाविक इथे येत आहेत. एक तुळजापूरकर म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहता?
Tuljapur आत एकतर प्रशासन व्यवस्थित नाही चालवत. दुसरी गोष्ट म्हणजे इथं दोन नंबर धंद्याला इतका उधाण आहे. देवीच्या पुजारी भरपूर असल्यामुळे पैसा मिळतो त्यांना, पण अशा व्य व्यस्त घालवतात लोक. तरी आमची विनंती आहे, पाच किलोमीटरपर्यंत यांचे सगळे दारूधंदे बंद व्हायला पाहिजे. पाच किलोमीटरवर टाकून द्यावे यांनी <clears throat> दारूचे धंदे, इतर कुठले जुगाराचे, अवैध व्यवसाय करणारे सर्व पाच किलोमीटरच्या पुढे जाऊ द्यावे. <clears throat>
काय मागणी? देवीच्या मंदिरापासून पाच किलोमीटरमध्ये अवैध धंदे नसावे अशी मागणी होतीये, पोलीस प्रशासनावर रोष आहे, पैसा व्यर्थ जा जातोय, असे वेगवेगळे निरीक्षण आहेत. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही विविध पदं भूषवताय, करताय, काय आहे सगळीकडे बघ?
Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र म्हणून संबंध देशभरामध्ये नावारूपाला आलं. या ठिकाणी प्रशासनात त्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळं या ठिकाणी अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. या ठिकाणी भ्रष्टाचारी कर्मचारी, अधिकारी या लोकांनी एक उद्योगधंदाच चालू केलेला आहे. या दोन नंबर धंद्याच्या नावाखाली अनेक अवैध धंदे या Tuljapur शहरात चालू आहेत. आज ड्रग्जच्या माध्यमातून Tuljapur शहरामध्ये आज तरुण पिढी बिघडत चाललेली आहे. त्या अनुषंगानं आज Tuljapur शहरामध्ये आज पुजारी मंडळाच्या हॉलमध्ये बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये जे इथले डी वाय एस पी आहेत निलेश देशमुख आणि Shri Khandekar P S I यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी असं पालकमंत्र्याला आता निवेदन देण्यास ठरलेलं आहे. आपल्या माध्यमातून आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला लवकरच शिष्टमंडळ भेटून या Tuljapur च्या सर्व अधिकाऱ्यांच्याबद्दलची भावना या Tuljapur तीव्र तीव्र झालेली आहे आणि ह्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे ही मागणी आम्ही आता मुख्यमंत्र्यांकडे मांडणार आहोत.
एकंदरच Tuljapur आतल्या सर्व पुजारी मंडळ एकवटलेले आहेत आणि Tuljapur मधल्या अवैध धंद्याविरोधात ते बंद करावे, पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनाही आपण निवेदन देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv, Tuljapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.